नमस्कार रसिकांनो, मी जगदिश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणासमोर माझ्या दहावा मैल या कादंबरीच्या पाचव्या भागाचे वाचन करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या कादंबरीतील सर्व घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्णपणे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. जयने हातातील फाईल बाजूला ठेवून किंचित आश्चर्याने समीरकडे निरखून बघितले. माधोपूरहून परतल्यापासून समीर जरा गंभीर झाला आहे, पहिलेसारखा हसत खेळत नाही हे त्याला जाणवले होते. पण ही बांगलादेशी जाण्याची तयारी काहीशी विसंगत होती. तरी त्याने हसून विचारले, काय रे, अचानक का विचारतो? नाही, तू म्हणत होता म्हणून विचारले. त्याला झाला की आता महिना, शशी जाऊन आला पण. तेवढाच बदल झाला असता म्हणून विचारले. त्या सुतकी वातावरणामुळे कंटाळलो बाबा. तेवढ्यात फोन वाजला. जयने उचलला आणि नेहमीचे हाय हॅलो होताच विचारले, बापट साहेब, हवा कशी आहे हे विचारण्यासाठी तुम्ही नक्कीच फोन केला नाही. निसंकोचपणे काय काम आहे ते सांगा. पलीकडून बापट साहेबांचा हसण्याचा पुसटता आवाज समीरच्या कानी पडला. असेल मामाचा कोणी मित्र किंवा कस्टमर, असा विचार करून तो उठू लागणार तोच जयने खुणेने त्याला बसण्यास सांगितले. हो बघतो, जरा कठीण वाटते, पण तुम्हाला होकार नकार काय असेल तो अर्ध्या तासात कळवतो. असे म्हणून जयने फोन ठेवला आणि समीरला उद्देशून म्हणाला, बापटसाहेब होते, उद्योग मंत्रालयाचे सचिव. त्यांना बांगलादेशला एक सेमिनार आहे, त्याकरता प्रतिनिधी पाहिजे आहे. त्यांना कळवा मी तयार आहे म्हणून. समीर उतावीळपणे म्हणाला, अरे आधी पूर्ण ऐकून तर घे, नंतर सांग काय ते. सेमिनार काही औद्योगिक नाही. ढाक्यातील सततच्या ट्रॅफिक जामच्या समस्येवर काय उपाययोजना करावी हा विषय आहे. आता तूच सांग, यावर तू काय बोलणार आहे? समीर यावर जरा विचारात पडला, पण लगेच म्हणाला, जर मला 2 आठवडे आधी निरीक्षण करायला मिळाले तर मी काही सुचवू शकेन. त्यासाठी मला दोघा तिघा स्थानिक लोकांची मदत लागेल.
हां, बापट साहेब ते सहज जमवतील. तुला खात्री वाटते का? उगाच तेथे फजिती व्हायला नको. त्या रात्री जयने राधिकाशी बोलताना हाच विषय काढला. मला समीरचे वागणे जरा चमत्कारिक वाटते. म्हणजे तो माधवपूरहून आल्यापासून म्हणतोय का? हो, तुला पण जाणवले की काय? जाणवले, पण ते साहजिक नाही का? ज्या माणसाने त्याला अंगाखांद्यावर खेळवले त्याच्या वियोगाने दुःख होणे स्वाभाविक आहे. दुःख होणे मी समजू शकतो, पण म्हणून एकदम बांगलादेशला बदल म्हणून जाणे जरा कोड्यात टाकणारे आहे. आधी तो जायला तयार नव्हता, आता केव्हा जायचे म्हणून मागे लागला आहे. यामागे नक्कीच काहीतरी गूढ आहे. तू त्या रहस्यकथा वाचणे बंद कर, त्यामुळे प्रत्येक गोष्टीतच तुला काहीतरी गूढ दिसते, असे म्हणून राधिकाने विषयाला पूर्णविराम दिला. तशी तिलाही काळजी वाटतच होती, पण हे असेच आडनीट वय असते, त्यात असेच व्हायचे हे म्हणून तिने स्वतःचे समाधान करून घेतले. एक वेळ शिवाला बोलवून काय ते विचारावे असेही तिला वाटले, पण तिने ते टाळले. कारण समीर जर जयजवळ बोलत नसेल तर इतर कोणाकडेही बोलणार नाही याची तिला खात्री होती. इकडे समीरने ट्रॅफिक जाम आणि त्यावरचे उपाय यावर मिळेल ती माहिती वाचायचा सपाटा सुरू केला होता. तसेच बांगलादेश, त्यातील मोठी शहरे, त्यांच्या समस्या यावर वाचन सुरू केले होते. अशातच एके दिवशी जयने त्याच्या हातात एक पत्र ठेवले. बांगलादेशचे राजदूत तारिक हसन यांचे निमंत्रण आहे, जाण्याआधी जरूर भेटा अशी विनंती आहे. ठीक आहे, भेटू, असे मोघम उत्तर देत समीरने पत्रातल्या मजकुरावर नजर टाकली. ठराविक नमुन्यातलेच पत्र होते, पण बदलत्या राजकीय वातावरणामुळे आधी जरूर भेटणे हा उल्लेख त्याला जरा नवीन वाटला. त्याने जयला त्याबद्दल विचारले. हो, तेथे लष्करी राजवट आली आहे आणि जनरल इर्शाद सध्या सर्वेसर्वा आहे. ही राजवट लोकशाहीवादी आहे हे सिद्ध करण्याचा त्याचा आटापिटा चालला आहे. त्यासाठी त्याने स्वतःची एक जातीय पार्टी पण स्थापन केली आहे. लुटूपुटूच्या निवडणुका पण घेतल्या, अर्थात तोच निवडून आला. सेमिनारशी याचा काय संबंध? तेच सांगतो. हे सेमिनार, शिष्टमंडळ, भेटी यातून तो बाहेरच्या जगाला एक प्रकारे सांगू इच्छित आहे की सर्व आलबेल आहे. या गोष्टी यशस्वी झाल्याच पाहिजे अशी तंबी राजदूताला दिली असणार म्हणून हे पत्र.
एवढे बौद्धिक झाल्यावर राजदूताची भेट टाळणे अशक्यच होते. त्याप्रमाणे समीर राजदूताला भेटला. भेट फारच औपचारिक होईल असे समीरला वाटले होते. तशी काही झाली नाही, कारण त्याचे एकमेव कारण होते स्वतः राजदूत. तारिक हसन हे चांगले उंचेपुरे, गोरेपान, सोनेरी बारीक फ्रेमचा चष्मा वापरणारे व्यक्ती होते. माणूस नुसताच उच्च विद्याविभूषित नव्हता, तर अत्यंत संवादकुशल होता. सुरुवातीच्या 5-10 मिनिटातच त्याने समीरचा संकोच पूर्णपणे घालवला. नंतरच्या संभाषणाची सर्व सूत्रे त्याच्याच हातात होती हे सांगायला नको. समीरच्या अभ्यासवृत्तीचे त्यांना फारच कौतुक वाटत होते. तुझ्यासारखे होतकरू तरुणच देश घडवतात असा त्यांच्याकडून शेरा येताच समीरला भरून पावले. नुकतीच राजवट बदलल्याने काय काळजी घ्यावी हे थोडक्यात सांगून ते लगेच म्हणाले, तसा तुला काही प्रॉब्लेम येणार नाही, पण समजा आलाच तर हा एक नंबर मी देतो, त्यावर संपर्क कर, पुढचे सर्व मी बघेन. समीरची आश्चर्यचकित मुद्रा बघून त्यांनी स्वतःच खुलासा केला की सध्या बांगलादेशात जरा भारतविरोधी कारवाया वाढल्या आहे, म्हणून ही सावधानता. याविषयी समीरला थोडीफार माहिती होती, पण राजदूताने दखल घेण्याइतपत परिस्थिती झाली असेल असे त्याला वाटले नव्हते. राजकारण हा काही समीरचा प्रांत नव्हता, त्यामुळे समीरने काहीच उत्तर दिले नाही आणि मीटिंग संपली. मीटिंग संपवून बाहेर येत असतानाच त्याला त्याचा कॉलेजमधील मित्र तपन दास अचानक भेटला. दोघांची कॉलेजनंतरची ही पहिलीच भेट होती. अरे तपन, समीरने हाक मारली. समीर म्हणत तो गळ्यातच पडला. तू इथे कसा? सुरुवातीचा आश्चर्याचा धक्का ओसरल्यावर तपनने विचारले. बांगलादेशला जात आहे असे म्हणून समीरने सर्व माहिती सांगितली आणि तू इथे कसा हे विचारले. एक उसासा सोडून तपनने सांगितले की त्याचा मावस भाऊ जतीन सेन बांगलादेशला असतो. तो आणि त्याचे कुटुंबीय यांचा ठावठिकाणा गेले वर्षभर लागत नाही. याकरिता तो येथे गेले 2-3 महिने फेऱ्या मारत आहे. तारिक हसन काय म्हणतात? ते खूप मदत करत आहेत, पण स्थानिक यंत्रणा अजिबात हलत नाही. भावाची सारखी काळजी वाटते, काय झाले असेल त्यांचे देव जाणे. सर्व ठीक होईल असा समीरने त्याला दिलासा खरा, पण तो पोकळ आहे हे त्यालाही कळत होते. समीर, तू नाही तिथे जातच आहे तर तू तुझ्या पातळीवर जरा तपास कर ना.
तपनने आशेने विचारले. बुडत्याला काडीचा आधार हो. जरूर, मी माझ्या परीने प्रयत्न करेन, समीर म्हणाला. कसे काय ते त्याला पण माहीत नव्हते. तपनने लगेच एक जुना फोटो ज्यात जतीन, त्याची बहीण सुलेखा आणि त्यांचे आईवडील होते तो समीरला दिला. हे कुटुंब ढाक्याजवळ 20-25 किलोमीटर अंतरावर राणीगंज म्हणून एक उपनगर आहे, तेथे गेली 10 वर्षे राहत होते. तेथे सतरंगीपुरा म्हणून एक भाग प्रसिद्ध आहे, तेथे होते. आता काय झाले, कुठे गेले याची कल्पना नाही, तपन खेदाने म्हणाला. असा धीर सोडू नकोस, कदाचित त्यांचे सक्तीने धर्मांतर वगैरे केले असेल. तसे असते तर जतीनने काहीही करून मला संपर्क तर केला असता ना. ती शक्यता मला तरी वाटत नाही. ठीक आहे, आपण इथे बसून उगाच काळजी करण्यात अर्थ नाही. मी तेथे जातोच आहे तर कसून प्रयत्न करेन, समीर निर्धाराने म्हणाला. तुझ्याशी बोलून खरंच मला फार छान वाटले. तिथून काही मदत लागली तर जरूर कळव, असे तपन म्हणाला आणि परत भेटूया म्हणत दोघेही आपल्या कामाला गेले. येथे हा भाग संपला आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर कळवा. Oviraj चॅनेलवर आपण प्रथमच भेट दिली असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा. इतर भागांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जरूर ऐका. तसेच ज्यांनी अजून सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि मित्रमंडळींबरोबर शेअर पण करावे ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.